अगं चिप्पड तोंडाचे, रोज करतो माझा लेक देवाची पूजा. अगं चिप्पट तोंडाचे, रोज करतो माझा लेक देवाची पूजा. बाई सुनबाई कुठे गेली काय की? मग आज धरणं पोटात कवळ वडायला लागले तर भूक लागली मरणाची आणि येई नाही पण कुठे गेली असन बर? आणि लेकाला काय नुसतं सकाळी जेवण करायचं आणि गल्लीत फिरायचं. कुठं पण फिरतो, दोन मिनिट सुद्धा घरी नसतोय. थांब थांब येतो म्हणतोय आणि जातोय. कवा येई नाही पण ही. सुनबाई कवा तेव्हा आली. सुनबाई मगाच धरणं कुठे गेलती का?
अहो गावात गेलते मैत्रिणी सोबत.
अगं ती जाऊ दे, तुला इतका घाम कस काय आलाय? पळत बिळत आली काय की? हळू यायचं होतं की.
अहो सासूबाई, भर उन्हामुळे माझा चेहरा पडला काळपट. भर उन्हामुळे माझा चेहरा पडला काळपट. तुम्ही लहानपणापासूनच आहेत का हो येडपट?
तोंड सांभाळून बोल चिप्पड तोंडाचे.
येडपट म्हणू नाही तर काय म्हणू? एवढ्या उन्हातून बाहेरून आली मी, घाम येणारच ना मग.
मग बाहेर एवढ्या उन्हातान्हाचं कशाला बाहेर गेलती का? मग घरात घरात बसायचं होते की.
अहो सासूबाई, ती शेजारची पुष्पा नाही का, तिच्याबरोबर मी साड्या आणायला गेलते.
अगं सुनबाई, तुला किती वेळेस म्हणलं त्या पुष्पाच्या नादी लागू नको, नको लागू, तर तिचा हेवा कशाला करतेस का?
हो का सासूबाई, अजूनपर्यंत कधी नाही मी केला कुणाचा हेवा. अजूनपर्यंत कधी मी कुणाचा नाही केला हेवा. माझ्या नादी नाही लागायचं, लक्षात ठेवा.
इथं लय वारं लागते, इथं बसते.
अहो सासूबाई, एवढं उन्हात तानाचं मी तुमच्याला साडी आणाय गेले आणि तुम्ही आल्या आल्या करायला लागला माझ्यासोबत भांडणं.
बाई मला साडी? अगं ही सून सगळ्यांनाच मिळू दे. इतक्या उन्हात तानाचं जाऊन मला साडी आणली.
हम्म, लायकी बी नाही तुमची.
आ काय बोलली ग सुनबाई?
तीन हजारची साडी मला आणलीये आणि त्याच्यावर फ्री साडी आहे ना ती तुम्हाला आणली.
काय?
फ्री साडी तुम्हाला आणली आणि तीन हजारची साडी मला आणली, म्हणे की विश्वास बसत नाही.
थांब चिप्पाड तोंडाचे, मला माहितीच होत तू लायकी काढणार आहेस, पण काढलीच लायकी.
लायकीवर जाऊ नका सासूबाई.
अगं चिप्पाड तोंडाचे, तू कशी बोलतेस? माझी लायकी काढतेस का?
तुम्हाला कस काय खरं वाटलं मग मी तुम्हाला साडी आणन ते?
अगं चिप्पाट तोंडाचे, तुला सारखं भांडणच करू वाटतच का?
मी भांडणं करते? आ मी भांडणं करते? समोरच्या हॉटेलमध्ये बसून रोज खाता गरम गरम वडापाव, समोरच्या हॉटेलमध्ये बसून रोज खाता गरम गरम वडापाव, ह्यांचे किती लफडे आहेत विचारू नका राव.
अगं माझ्या सोन्यासारख्या लेकाला लपडेबाज म्हणतेच. अगं चिप्पाट तोंडाचे, रोज करतो माझा लेक देवाची पूजा. अगं चिप्पट तोंडाचे, रोज करतो माझा लेक देवाची पूजा. लक्षात ठेव चिप्पट तोंडाचे, माझ्या लेकाच्या जीवावर करतीस मजा.
मजा आणि देवाची पूजा. गाजराचा हलवा करताना हात गेले माझे थकून, गाजर खिसून खिसून. गाजराचा हलवा करताना हात गेले माझे थकून, गाजर खिसून. आणि तुमचा हा मुलगा रोज करतो देवाची पूजा, तुमचा हा मुलगा रोज करतो देवाची पूजा आणि रोज बिड्या फुकतो संडासात बसून बसून.
हे चिप्पट तोंडाची कशी बोलती, माझ्याच लेकाला कळत नाही बिड्या फुकतोय म्हणून बोलती.
काय हो मग धन गब्बसारखं चिप्पाट तोंडाचे चिप्पाट तोंडाचे चालू आहे.
आणि मला आणली फ्री वरली साडी आणि तुला आणली हजार हजाराच्या साड्या.
आणणारच मी, मी बी काम करते माझी मी पण. तुम्ही काय काम करता? घरात बसूनच असता की नुसतं.
हा, आणि माझाच लेक कमवतोय का तू नाही कमवत?
माझ्या पैशाने आणली मी, तुमच्या लेकाच्या पैशाने आणली नाही. लगेच सांगायला फ्रीवाली साडी आणली, ह्यालाच नशीब म्हणा.
हा, म्हणायला लागली की लगे फ्री वाली साडी आणली.
नसन पाहिजे तर सांगा ना, मी देते दुसरे कोणाला तरी. कशाला बडबड करताय मग?
आणि म्हणायला लागली
घरातलं काम होईस तरी करायचं कळतं का तुम्हाला? बस लावलं की वाट बघ.
माझा गुडघा दुखतोय म्हणून मी करत नाही. गुडघा नसतो दुखत तर केलं असतं.
नाटक आहे ती सगळी. मैत्रिणीकडे जाऊन चुगल्या करताना नाही दुखत तुमचे गुडघे, आणि आताच बरा गुडघा दुखायला लागला तुमचा.
फक्त तोंडाची भाषा असते काय गुडघ्याची नसते.
हा तोंडाची भाषा म्हणून गप्पा मारत बसता आणि ह्याच्या त्याच्या चुगल्या करता.
हा,
हा गिळाव का?
तू स्वयंपाकच केला नाही तर कसं गिळायचं?
हम्म वाटलंच तरी माझीच वाट बघत बसणार स्वयंपाक करायची, पण आपल्या आपल्याला करून खाणं झालं नाही.
हा, किचन वरती माझा हात पुरतोय का? अजून मी बारकी आहे.
किचनवरचा गॅस खाली घ्यायचा होता ना, खाली बसून घ्यायचा होता. तुमच्या नादीच लागलो चुकता केला बरा स्वयंपाक, नाही तर तुमच्यामुळे मला बी उपाशी मारावं लागल.
जा जा स्वयंपाक कर, पोटाचा कवळ ओढायला लागल्यात.
काव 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 करा ना, कशाला कोण देते जेवायला तुम्हाला? बसा तसंच.
हा म्हणते बसा तसंच. थांब लेक येऊ दे, सांगणारच आहे लेकाला. म्हणणार आहे की तिला दहा हजाराची साडी आणली आणि मला फ्री वरली आणली. थांब येतय का नाही लेक? हो आला, थांब आलाच, सांगतेच लेकाला.
तर मित्रांनो, कसा वाटला एपिसोड व्हिडिओ? आणि ह्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त चिप्पड तोंडाचे हा शब्द यूज केलेला आहे. तर ही काही शिवी वगैरे नाहीये. काही लोक कमेंट करतात की पुरीला काय पण शिव्या वगैरे द्यायचं शिकवतो. चिप्पाड तोंडाचे म्हणजे तुम्हाला सांगतो, चिप्पाड ऊसाचं चिपाड असतं का चिपाड, त्याला चिप्पाड तोंडाचे असा हा शब्द जुळवून आपण तो शब्द तयार केलेला आहे. म्हणजे मी तयार केलेला नाहीये, असाच एक युट्यूबवरनं डायलॉग ऐकला आम्ही, बघितला आणि ते केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि परीला सासूचं कॅरेक्टर कसं जमतंय याच्यासाठी पण कमेंट झालीच पाहिजे. <laughs> राहिला विषय प्रगतीच्या ॲक्टिंगचा, तिच्या बी ॲक्टिंगसाठी कमेंट करा कसं आहे काय. दोघीच जास्त व्हिडिओमध्ये असतात, त्याचं कारण म्हणजे असं आहे कॅमेरा पकडायला मी असतो, कॅमेरा एडिटिंग कॉन्टॅक्ट पोस्टिंग हे सगळं माझ्याकडे असतंय. मी काय कॅमेरा फेसिंगला नसतो. माझी लय इच्छा आहे की कॅमेरा फेसिंगला राहावं, मी बी फेमस व्हावं, पण काय करता कॅमेरा पकडायला कोणी नसलं की मी असतो. आता शक्यतो आपल्यापाशी एक नवीन मुलगा आलेला आहे, तुम्ही बघताय सिद्धू मुळे म्हणून, ती सपोर्ट करतोय, त्याच्या व्हिडिओला आम्ही सपोर्ट करतो, ती आम्हाला सपोर्ट करतोय. तर आता शिक आपल्याकडे आलेला आहे. आता कधी कधी मी दिसतोय कॅमेरा फेसिंगला त्याच्यामुळंच, नाहीतर आधी ह्या दोघींनाच सारखं व्हिडिओमध्ये ठेवतोय मी. आणि चिवचं बघा खोड कशी तुम्हाला सांगतो. आपल्या घरी एक वारकरी संप्रदाय आला होता आणि त्यांनी भरपूर असं खायला आणलंय. आणि हे क्रीमचे बिस्किट बघा, क्रीम क्रीम खाती आणि बघा <laughs> काय चालू आहे तिचं बघा, कुठं ठेवायली अय क्रीम क्रीम खाती आणि बाकीचं हाय असंच त्या पी ह्या बॉक्समध्ये ठेवती ती नाही का, त्याचा पाऊच त्याच्यात माघारी ठेवती आणि पप्पा तुम्ही खावा म्हणती. असली हुशार आहे आमची चिव. आणि चिवची एंट्री कधी होईल काय सांगता येत नाही. चिवची काय नव्याण्णव टक्के गॅरंटी दिसत नाही व्हिडिओमध्ये, का तर हिला आवड आहे असं वाटत बी नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज माझी बायको ना लय छान दिसते बरं का, इकडे बघा की त्या साडीवर लय छान दिसते. ही साडी मी अजून एक वेगळ्या कलरची आणणार आहे, पण त्याला मुहूर्त लागोल ते लागो कवा पण. आणि ह्याला म्हणत असतो ही साडी सारखी घालत जा, पण ऐकत काय नाही, घालती तसल्या बांगरा मला आवडत बी नाही, मस्ताक चिडतं माझं. तर हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा हे बघा सगळ्या क्रीमा खाल्ल्या त्या. आणि हे काय ह्यात बिस्किट भरली ते. का ग ए ए जहागीरदार जहागीरदार, हे बघा जहागीरदार ते क्रीम खाऊन खाऊन त्यात रिटर्न ठेवायला लागलाय. काय बोलावं, लय लेकर एक हुशार असते ती, क्रीम खाणार. <laughs> तर thank you so much. Video कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि आपला दर आठवड्याला व्हिडिओ असतो दर रविवारी. सध्या काय व्हायलंय, मला लय चांगलं काम करायचं आहे. वाडीवरची स्टोरीचं काम कसं आहे, परत विनायक माळीचं काम कसं आहे, तसं काम करायची लय इच्छा आहे. पण काय करणार, तेवढा सपोर्ट नाही आपल्याला. आपला हळूहळू होईल, पण त्यांच्या लेवलचं काम मला बी जमणार नाही बरं का, पण मी प्रयत्न करणार आहे. का तर त्यांचे ऑडियन्स बघतोय मी, लय ॲक्टिव्ह आहे. दहा लाख लोक त्यांना ॲक्टिव्ह केले त्यांनी, तसं काम करावं लागतंय.
मी प्रयत्न करेन इथून पुढं सपोर्ट वाढल्यावर. Thank you so much. असंच प्रेम राहू द्या आणि आपला दर रविवारी व्हिडिओ येतोय, आठवणीने बघत जावा.